सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले लाल कांदा, लोकल कांदा, त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे जुन्नर. जुन्नर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटल. जुन्नर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे पन्नास रुपये. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती पंधरा हजार चारशे चौवेचाळीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अहमदनगर. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकतीस हजार सातशे सहा क्विंटल. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार अडतीस क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सिन्नर. सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार नऊशे क्विंटल. सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे सात रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबेरी. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सहाशे चार क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार सातशे साठ क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे नव्वद रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.